प्रत्यक्ष मतदानासाठी मतदान यंत्र मोहोरबंद करण्यासाठी सुरुवातीला कंट्रोल युनिटवरील पॉवर स्विच हा ऑफ करण्यात यावा. त्यानंतर रिझल्ट सेक्शनचा दरवाजा उघडण्यात यावा. रिझल्ट सेक्शनचा हा बाहेरील दरवाजा उघडलेला आहे. त्याच्यानंतर हा रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा उघडण्यात आलेला आहे. या निवडणुकीमध्ये आपण जे सील यासाठी वापरणार आहोत त्याच्यामध्ये हे ग्रीन पेपर सील आहे, जे रिझल्ट सेक्शनच्या आतील दरवाजाला बसवण्यात येईल आणि या बाजूला त्याच्या पाठीमागील बाजूला ए आणि बी असे दोन लेटर्स मार्क केलेले आहेत. त्याचबरोबर एक ग्रीन आणि एक रेड असे दोन मार्क आहेत. ज्यावेळेला आपण आतील दरवाजाला हे ग्रीन पेपर सील बसवू त्यावेळेला जो ग्रीन मार्क आहे तो रिझल्ट सेक्शनच्या रिझल्ट या बटनावरती येईल, तर जो रेड मार्क आहे तो या प्रिंट बटनावरती येईल. अशा पद्धतीनं आपल्याला बसवायचा आहे. या निवडणुकीमध्ये आपण हे AB seal वापरणार आहे. यापूर्वी आपण वापरत असलेलं स्ट्रीप सील किंवा ABCD seal हे आपण या निवडणुकीमध्ये वापरणार नाही, याची आपण नोंद घ्यावी. त्याचबरोबर दुसरा एक फ्लॅट नियम म्हणून आपल्यासाठी सांगतो की ज्या ज्या प्रकारचे सील आपण मतदान यंत्र मोहरबंद करण्यासाठी किंवा मतदान साहित्य मोहरबंद करण्यासाठी वापरतो त्या प्रत्येक सीलवरती मतदान केंद्राध्यक्ष यांना विभेदक चिन्ह मारावं. त्याचबरोबर मतदान केंद्राध्यक्षांना स्वतःची स्वाक्षरी करावी आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात याव्यात. ही प्रक्रिया आपण सर्व सीलच्या बाबतीमध्ये किंवा जे आपण मोहरा वापरतो त्या सर्वांच्या बाबतीमध्ये ही आपण लक्षात ठेवावी. रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा सील करण्यासाठी ग्रीन पेपर सील वापरण्यापूर्वी याच्यावरती आपण विभेदक चिन्ह हे मारण्यात यावं. या पद्धतीनं ग्रीन पेपर सीलवरती विभेदक चिन्ह हे उमटवलेलं आहे. मी आपल्यासाठी आणखी एक सूचना करू इच्छितो. जसं मी सांगितलं की सर्वच प्रकारच्या सीलवरती मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी करावी, त्याचबरोबर मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात याव्यात. त्याचप्रमाणे प्रत्येक सीलवरती आणि निवडणुकीमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक फॉर्मवरती आणि पाकिटावरती मतदान केंद्राध्यक्ष यांनी विभेदक चिन्ह मारावं आणि हे विभेदक चिन्ह कागदपत्रावर मारण्याची कारवाई मतदान केंद्राध्यक्ष आणि सर्व मतदान अधिकारी यांनी मतदानाच्या आदल्या दिवशी करावी. अशा प्रकारे विभेदक चिन्ह मारलेलं आहे. त्याच्यानंतर सर्व उपस्थित मतदान प्रतिनिधी यांनी ग्रीन पेपर सीलवरती स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी केलेली आहे. आता हे सील आपल्याला अशा पद्धतीनं बसवायचं जेणेकरून हे बसवत असताना रिझल्ट सेक्शनच्या आतील दरवाजाला बसवायचं आहे. हे बसवत असताना ए बाजू जी आहे ती वरच्या बाजूला राहील. त्याचबरोबर ग्रीन पेपर सीलचं जे ग्रीन मार्क आहे तो या रिझल्ट बटनावरती येईल आणि रेड मार्क जो आहे तो या प्रिंट बटनावरती येईल. अशा पद्धतीनं ग्रीन पेपर सील रिझल्ट सेक्शनच्या आतील दरवाजाला आपण बसवलेलं आहे. आता हे बसवल्यानंतर रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा हा आपल्याला सील करायचा आहे. यासाठी या ठिकाणी असलेल्या छिद्रातून आपण हा दोरा ओवून घ्यावा. त्याचबरोबर याला एक क्लोज not द्यावी आपण, त्यामुळं सील आणि हा दोरा हलणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आपण स्पेशल टॅग हा सील करणार आहे, तो क्लोज बटनाच्या स्पेसमध्ये बसवणार आहे. त्याच्यावरती सील लावण्यासाठी आवश्यक स्पेस आवश्यक आहे, म्हणून या दोऱ्याला आपण या ठिकाणी एक स्पेस गार्ड द्यावी. स्पेस गार्ड दिल्यानंतर त्याच्यामध्ये हा स्पेशल टॅग आहे, ह्या स्पेशल टॅगवरती हा जो स्पेस आहे हॉलो हा क्लोज बटनावरती बसवण्यासाठी या पद्धतीने ठेवलेला आहे. याच्यावरती या स्पेशल टॅगचा क्रमांक नमूद केलेला आहे. याच्यावरती आपण ज्या कंट्रोल युनिटसाठी आपण हा स्पेशल टॅग वापरत आहात त्याचा क्रमांक नमूद करावा. हा स्पेशल टॅग दोऱ्यामध्ये होऊन या ठिकाणी सील करण्यात यावा. स्पेशल टॅग लावत असताना या ठिकाणी असलेला जादाचा दोरा एकतर कट करावा आणि जो शिल्लक राहील तो या ठिकाणी लाखेच्या सीलमध्ये जाईल अशा पद्धतीने सील करावा. स्पेशल टॅगवरती लाखेचं सील करत असताना ते मशीनवर पडणार नाही याची आपण काळजी घ्यावी आणि त्यासाठी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आलेला पुट्ट्याचा वापर आपण त्या ठिकाणी करावा आणि या पुट्ट्याचा वापर करून स्पेशल टॅगवरती लाखेचं सील करावं. अशा प्रकारे स्पेशल टॅगवरती सर्व उपस्थित प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष यांना स्वाक्षरी केलेली आहे. त्यानंतर याच्यावरती आता सांगितल्याप्रमाणे लाखेचं सील केलेलं आहे, त्यासाठी या पुट्ट्याचा वापर केलेला आहे. स्पेशल टॅगवरती सील केल्यानंतर हे स्पेशल टॅग या क्लोज बटनाच्या बाजूला अशा पद्धतीनं बसवण्यात यावं जेणेकरून क्लोज बटन हे रिकामं राहील आणि ज्यावेळेला मतदान संपल्यानंतर मतदान यंत्र मतदानासाठी बंद करायचे त्यावेळेला आपल्याला रिझल्ट सेक्शनचा वरील क्लोज कॅप काढून हे क्लोज हे बटन आपल्याला दाबता येईल. अशा प्रकारे स्पेशल टॅगनं रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा सील झालेला आहे. त्यानंतर रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा हा बंद करण्यात यावा. हा दरवाजा बंद केल्यानंतर तो आपण ॲड्रेस टॅगच्या सहाय्यानं सील करून घ्यावा.
अशा प्रकारे रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा हा ॲड्रेस टॅग लावून सीलबंद करण्यात आलेला आहे. या ॲड्रेस टॅगवरती विभेदक चिन्ह उमटवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उपस्थित सर्व मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आलेल्या आहेत आणि मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वतःची स्वाक्षरी केलेली आहे. हा ॲड्रेस टॅग पुन्हा बॅलेट युनिटला अशा प्रकारे टिक्सोच्या सहाय्यानं फिक्स करण्यात यावा. अशा प्रकारे कंट्रोल युनिटचा रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा ॲड्रेस टॅग लावून सील केलेला आहे. त्यानंतर ॲड्रेस टॅग हा अशा पद्धतीनं टिक्सोच्या सहाय्यानं फिक्स केलेला आहे, जेणेकरून हा फाटणार नाही किंवा खराब होणार नाही. आता हा रिझल्ट सेक्शनच्या बाहेरील दरवाजावरती ग्रीन पेपर सील दिसत आहे. ए बाजू वरच्या बाजूला आहे, बी बाजू खाली आहे. ग्रीन पेपर सीलच्या ए या लेटरवरील वॅक्स पेपर काढण्यात यावा आणि हा ए भाग हा रिझल्ट सेक्शनच्या बाहेरील दरवाजावरती अशा पद्धतीनं चिकटवण्यात यावा. त्यानंतर ग्रीन पेपर सीलच्या बी या लेटरवरील वॅक्स पेपर काढण्यात यावा आणि बी हा भाग ग्रीन पेपर सीलच्या ए भागावरती अशा पद्धतीनं चिकटवण्यात यावा. या पद्धतीनं VVPATचा बॅलेट पेपर कंपार्टमेंट हा ॲड्रेस टॅगच्या सहाय्यानं सील करण्यात यावा. कंट्रोल युनिटचा रिझल्ट सेक्शन सील केल्यानंतर व VVPATचा ड्रॉप बॉक्स सील केल्यानंतर व कंट्रोल युनिटवरील ऑन ऑफ स्विच ऑन करण्यापूर्वी VVPATच्या मागील पेपर रोल नॉब ऑन करा. त्याच्यानंतर कंट्रोल युनिटवरील पॉवर स्विच ऑन करा. त्यानंतर कंट्रोल युनिटवरील टोटल हे बटन दाबून मतदान यंत्रामध्ये नोंद झालेल्या मतांची संख्या 0 आहे याची खात्री करा.